स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मुक्तासोबत भूतकाळातला बदला घेण्यासाठी अभिषेक सावनीच्या मदतीने कोमलशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोय. पण ही गोष्ट आता मुक्ताला कळली आहे आणि ती आता सावनी आणि अभिषेकचा डाव उधळून लावण्याचा प्रयत्न करतेय. तर आता सावनीने पाण्याच्या टाकीत बुडवून मुक्ताला मारण्याचा प्रयत्न केलाय. वॉटर टँकमधला हा सीन शूट करण्यासाठी मुक्ता म्हणजेच अभिनेत्री tejashri pradhanने भरपूर मेहनत घेतली आहे. कसा शूट झाला हा सीन पाहूया.
बघा, ही मुलगी स्वतःच बुडणार आहे आणि स्वतःच पाणी भरते टाकी. वाव, किती छान. हात सेटिंग, स्पॉट दादा, लाइटिंग, सब. पाणी.
कलाकार प्रत्येक सीनसाठी मेहनत घेत असतात. त्यांच्या अभिनयाचं देखील प्रेक्षकांकडून कौतुक होत असतं. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्रीने अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक केलं. याआधी ती होणार सून मी या घरची, या गोजीरवाण्या घरात, तुझं नि माझं घर श्रीमंताचं, अग्गबाई सासूबाई या मालिकांमध्ये झळकली. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतल्या तिच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. मालिकेत आता मुक्ताचा जीव जाण्यापासून सागर तिला वाचवू शकेल का, हे येत्या काही भागातच आपल्याला कळेल. मुक्ताची लोकेशन कळण्यासाठी सागरने तिला स्मार्ट वॉच दिलंय. या स्मार्ट वॉचवरून ती संकटात आहे ही गोष्ट आता सागरला कळणार का हे लवकरच रिव्हील होईल. तेव्हा पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट सोमवार ते शनिवार रात्री 8 वाजता फक्त स्टार प्रवाहावर. वॉटर टँकमधल्या या सीनसाठी तेजश्रीने घेतलेली मेहनत तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.